आपल्याकडे नवी मुंबई पोलीस आयुक्तालय परिसरामध्ये साधारणतः एकवीस डिसेंबरपासून महिन्याभरामध्ये आपल्याकडे साधारणतः हजार एक इलिगल राहणारे असे रहा संशयित बांगलादेशींना आपण व्हेरीफाय केलेलं आहे त्यापैकी सव्वाशे लोक ज्यांच्याकडे कुठल्याच प्रकारचे डॉक्युमेंट्स मिळालेले नाही आहेत त्यांना आपण पन्नास एक गुन्हे दाखल झालेले दा आहेत आणि त्यांना अरेस्ट करण्यात आलेला आहे याव्यतिरिक्त तीनशे साधारणत लोकांनी जे डॉक्युमेंट सबमिट केलेले आहेत ते संशयास्पद वाटल्यामुळे आपण त्यांचे जे त्यांनी जो मूळ जिल्हा क्लेम केलेला आहे मोस्टली पश्चिम बंगालमधलेच जिल्हे क्लेम केलेले आहेत तर त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनला पाठवलेले आहेत त्यांचे व्हेरिफिकेशन रिपोर्ट्स जर नेगेटिव्ह आलेत तर त्यांच्यावरही गुन्हा दाखल करून त्यांनाही अरेस्ट करणार आपण अगदी दैनंदिन पद्धतीने आपण अनलाईक ॲफ्रिकन्स आपण नवी मुंबई एरियामध्ये जे मोठे मोठे धाडसत्र टाकले होते पाच पाच ते सहा धाडसत्र झाले होते दोन वर्ष मधल्यामध्ये तसं न करता आपण रोज काही ना काही काही ना काही असं एक सातत्य मेंटेन करून ह्या इलिगल बांगलादेशींवर कारवाई करत आहोत